हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नैसर्गिक हेअर ग्रोथ ऑइलची रेसिपी. 100% हे नैसर्गिक ऑइल तुमच्या केसांवर प्रभावीरित्या काम करेल. माझं चॅलेंज आहे, मी सुद्धा माझ्या केसांवर हेच तेल वापरते आणि मी माझ्या केसांचाही व्हिडिओ तुम्हाला नक्की अपलोड करेल. मीही 21 दिवसांचं चॅलेंज घेतलं आहे या जेव्हापासून तेल बनवलं आहे तेव्हापासून. तर मी ह्याच्यासाठी तुम्हाला काय काय साहित्य घेतलं आहे मी तुम्हाला दाखवते. मेथी घेतली आहे मी, कलोंजी घेतली आहे, जास्वंदीची पानं, रोजमेरी आणि कढीपत्त्याची पानं आणि जे दालचिनी आहे आणि हे घेतलं आहे, लौंग घेतली आहे आणि aloevera घेतला आहे, जास्वंदीची फुलं सुद्धा घेतली आहेत, अजवाईनची जी पत्ते आहेत ते घेतलं आहे आणि जवस घेतला आहे, आवळा घेतला आहे, कांदा घेतला आहे. तर या सगळ्यांचं जे मिश्रण आहे ते आपल्या केसांसाठी खूपच बेनिफिशियल आहे. तर तुम्हाला नक्की तुम्ही हे तेल बनवून बघा, वापरून बघा, तुम्हाला नक्की तुमच्या केसांवरती फायदा झालेला दिसेल. मेथीमुळे तुमचे केस गळणे खूपच प्रमाणात कमी होईल आणि केसांना मऊ आणि चमक येईल. कलोंजीमुळे आपल्या केसांची वाढ वेगाने होते, पांढरे केस येण्यास कमी येण्यास मदत होते. जवस जे आहे त्याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ऍसिड असते, ते टोकांपासून जे आपले केस तुटतात ते कमी करतं. आवळ्यामुळे सध्या आवळ्याचा मार्केटमध्ये खूप चांगलं सीझन चालू आहे, तर ते केसांच्या वाढीसाठी खूप मदतगार असतं. तर तुम्ही आवळा नक्की रोज आपल्या खाण्यामध्ये एक यूज करा, त्याची कॅन्डी बनवून ठेवा किंवा असंही तुम्ही आवळा खाऊ शकता, आपल्या शरीराला ते खूप चांगलं असतं. तर आवळ्यामुळे केसांना नैसर्गिक चमक सुद्धा येते. कांदा जो आहे तो आपली केस गळती खूप प्रमाणात कमी करतं आणि खूप केस वाढायला मदत करतं. कढीपत्त्याची पाने जे आहेत ते आपले पांढरे केस येण्यास जे आहे ते येतात त्याची प्रक्रिया कमी करतं. जास्वंदीची पाने व फुले केस नैसर्गिकरित्या दाट आणि लांब करतात आणि ते आपल्यासाठी केसांसाठी एक नैसर्गिक कंडिशनर म्हणून काम करते. ओव्याची पाने असेल तर तुम्ही टाका, नसेल तर स्किप करू शकता, टोटली तुमच्यावर आहे. ओव्याची पानामुळे आपल्या केसामध्ये इन्फेक्शन आणि कोंडा होत नाही. aloevera, तर तुम्हाला aloevera चे तर एवढे बेनिफिट आहेत की तुम्हाला माहीतच असतील. तर चेहऱ्यापासून ते केसांपर्यंत खूपच त्याचे बेनिफिट आहेत. aloevera मुळे आपले केस सिल्की होतात. भृंगराज जे मी टाकला आहे त्याच्यामुळे केस गळणे थांबवते आणि केस खूप दाट होतात. आपले जे नवीन केस आहेत ते उगवायला सुरू होतात. त्याला का केसांसाठी भृंगराज हे किंग ऑफ हर्ब्स असं म्हटलं जातं. रोजमेरी जे आहे ते ब्लड सर्क्युलेशन वाढवतं आणि हेअर ग्रोथ जलद करतं, म्हणजे खूप फास्ट हेअर ग्रोथ होते. कॅस्टर ऑइल पण मी यूज केलं आहे, तर ते केस दाट करतं आणि मुळांपासून ते मजबूत करतं. तर त्याच्यासाठी मी कोकोनट ऑइल घेतलं आहे, कोकोनट व्हर्जिन ऑइल घेतलं आहे. तुम्ही साधेही पॅराशूट ऑइल जे आहे ते घेऊ शकता. 1 लिटर घेतलं घ्या किंवा अर्धा लिटर घ्या, तुमच्या हे केसांच्या लांबीवर डिपेंड आहे, तर तेवढ्या प्रमाणात तुम्ही हेअर ऑइल घ्या, म्हणजे कोकोनट ऑइल घ्या आणि ते चांगलं गरम झाल्यानंतर हे जे सगळे इंग्रेडियंट्स आहेत त्याच्यामध्ये टाकून ते चांगलं उकळी येऊ द्या त्याला. आणि उकळी आल्यानंतर म्हणजे 15 ते 20 मिनिटं त्याला शिजू द्या मंद आचेवर आणि नंतर त्याला एक रात्र असंच ठेवा आणि नेक्स्ट डेला तुम्ही कॉटनच्या कपड्याने त्याला चांगलं छानून घ्या, चाळून घ्या आणि ते काळं असं मस्त तेल बनेल. ते तुम्ही आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा तुमच्या केसांवरती अप्लाय करू शकता. चांगली मसाज करा. नक्की हे तेल बनवून बघा, तुम्हाला नक्की फायदा होईल. तर तुम्ही लावा आणि मला कमेंटमध्ये नक्की येऊन सांगा की तुम्हाला या तेलाचा फायदा झाला की नाही झाला. मला तो खूप ह्या तेलाचा फायदा होतो, तर मी नेहमी बनवते आणि नेहमी लावते. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा माझं तेल बनवून झालं आहे. असं तेल बनवून तुम्ही ठेवा आणि ते जातं तुम्हाला एक तुमच्या केसांवरती डिपेंड आहे, लांबीवरती तुम्हाला किती दिवस ते हेअर ऑइल जाईल. तर मला हे जातं आठवड्यात.